नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आहे गुरुपौर्णिमेचा आणि इथं चाललेला आहे आपल्या गुरूंचा अभिषेक, म्हणजे स्वामी समर्थांचा अभिषेक करून घेते मी. पूजन करायचं आहे आपल्याला गुरुपूजन, त्यासाठी मी आरतीची थाळ वगैरे सगळी सजवली होती फुलांनी वगैरे. आणि अभिषेकासाठी दूध घेतलेलं आहे, पाणी घेतलेलं आहे आणि पंचामृत घेतलेलं आहे आणि चंदनाचा लेप पण घेतलेला आहे आपण इथे. आधी दूध, नंतर पंचामृत आणि नंतर मग चंदन वगैरे लावून मग आपण पाण्याने व्यवस्थित अभिषेक करून घेणार आहोत. मी अशी माझी साधी सोपी अशा पद्धतीने पूजन करून घेते आहे घरगुती. तुम्ही कसं करता नक्की कमेंटमध्ये सांगा. त्याचबरोबर चंदनाचा लेप आपण इथे लावून घेत आहोत. इथं माझ्याकडं अत्तर आणि हे पण नव्हतं, मध, त्या जागी तुम्ही इथं वापरू शकता मध वगैरे, पण माझ्याकडं नव्हतं, त्याच्यामुळे मी साधं सोपं असंच पाणी, पंचामृत, दूध आणि आणि स्वामींना आंघोळ घातलेली आहे, अभिषेक घातलेला आहे. आता पूर्ण क्लीन पाण्याने स्वच्छ धुवून घेते आहे मूर्तीला. माझी अर्धी देवपूजा माझ्या मुलांनी केलेली आहे, त्याला करायचं होतं आणि मग परत त्याला भूक लागली, त्याच्यामुळे त्याने नाश्ता केलेला आहे. मग बाकीची पूजा मी करते आहे. व्यवस्थित धुवून स्वच्छ झाल्यानंतर ना कोरड्या कपड्याने आपल्याला सुकवून घ्यायचं आहे, स्वच्छ करून घ्यायचं आहे, कोरडं करायचं आहे एकदम. इथं स्वामींचं स्नान झालेलं आहे. गुरुपौर्णिमेच्याच बरोबर आमच्या इथं आज गावामध्ये ना गाव गावबंद म्हणजे वनभोजन आहे, त्याच्यामुळं गाव बाहेर असतं या दिवशी. तर मग आजच्या दिवशी फार काय मला वस्तू इथे अवेलेबल नाही झाल्या, जेणे जसं की हार, पेढे वगैरे, नारळ नाही अवेलेबल झाला कारण की दुकानं बंद होती. इथं मी वस्त्र घालून घेतलेले आहेत, त्याचबरोबर माळ घातलेली आहे स्वामींची जी आहे रुद्राक्षाची ती, आणि त्यांचा टोप. हार अवेलेबल नसल्यामुळे मी इथं फुलं जे अवेलेबल झाली माझ्याकडं पिवळ्या कलरची ती मी इथं अर्पण करून घेते. बाकी सगळ्या देवांना पण फुलं मी अर्पण करून घेते.
संध्याकाळी झाल्यानंतर मग आम्ही गेलेलो इथल्या जवळच्याच मंदिरामध्ये स्वामी समर्थांच्या. त्या टायमिंगला बऱ्या प्रमाणात थोडेफार असे दुकानं उघडली होती. मग त्यावेळेस नारळ पेढे वगैरे भेटलेले. मग जाताना आम्ही मंदिरामध्ये स्वामींपाशी ठेवण्यासाठी नारळ पेढे असं घेऊन गेलेलो. पुढचा समोरचा व्हिडिओ दिसावा याकरता मी थोडंसं क्रॉस बसलेले आहे. स्वामींकडं असं चेहरा करून नाही बसलेले. जर मी तशी बसले असते तर मग मा म्हणजे तिकडचं समोरच्या साईडचा व्हिडिओ पूर्ण असा दिसला नसता. बाकीच्या सगळ्या देवांना फुलं वाहून घेतली, गंध लावून घेतलेला आहे, अक्षदा वाहिलेल्या आहेत. आणि स्वामींना गुरु म्हणून मी इथं पूजन केलेलं आहे स्वामींचं. स्वामींना थोड्याशा अक्षदा, माझ्याकडं केळ होतं केळ आणि अकरा रुपये असं मी स्वामींना दक्षिणा गुरु म्हणून इथं ठेवलेले आहे. दीप प्रज्वलित केलेला आहे, तुपाचा दिवा लावलेला आहे. इथं मी उदबत्ती लावून घेते. साधी सिंपल अशी आपली घरगुती गुरुपूजनची पूजा इथं मी संपन्न केलेली आहे. आणि खूप प्रसन्न वाटलं बरं का त्या दिवशी आणि खूप छान वातावरण पण तसं झालेलं आणि भारी वाटलेलं. आणि वनभोजनचा कार्यक्रम असल्यामुळं असला तरी आम्ही कुठेही बाहेर गेलो नव्हतो, घरीच होतो. आता मी केळ आणि दक्षिणा स्वामींच्या चरणी म्हणजे गुरूंच्या चरणी अर्पण करते. इथं श्रीफळ किंवा नारळ असता तर आणखी ते पण झालं असतं, पण ते अवेलेबल नसल्या कारणानं मी फक्त एक फळ आणि दक्षिणा प्र इथं अर्पण केलेले आहे आणि गुरूंची आरती मी इथं करून घेतलेली आहे. संध्याकाळी आम्ही स्वामी समर्थांच्या मंदिरात गेलो होतो, तिथला हा व्हिडिओ आहे. मागे पण एकदा मी तुम्हाला दाखवला होता. आजचा दिवस आम्ही असं संपवला. तुमची गुरु पौर्णिमेची पूजा कशी झाली नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रोज पाहायला भेटतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.